मी राजू खरे दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातून
पैसे काय माघार द्यायला आले काय कार्यकर्ते
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तथा महाविकास आघाडीच्या वतीनं
नाही आता बसा नाही.
विधानसभेची निवडणूक लढवत आहे. माझी निशाणी तुतारी वाजा वाजवणारा माणूस हे असून येत्या वीस नोव्हेंबरला सतीश अण्णा सहित अण्णांवर प्रेम करणारे आपण सारेजण मला प्रचंड मताने मतदान करून निवडून देतील अशी अप अपेक्षा बाळगतो. आता प्रत्येक वक्त्यांनी बोलले त्याबद्दल थोडंसं मला बोलावं लागेल एक उमेदवार म्हणून. पहिला तो विषय आहे की तो आता पेटलेलं अनगरचं अप्पर तहसील कार्यालय, तर ते अनगरचं अप्पर तहसील कार्यालय नाही अण्णा, अप्पर हे गुंडस नाव आहे. हा, हे पहिलं तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. अप्पर हे गुंडस नाव आहे, ते तहसील कार्यालयच आहे. फक्त ही निवडणूक झाल्यानंतर पंचायत समिती आणि पोलीस स्टेशन तेही अनगरला जाईल.
हो.
आणि या कार्यालय रद्द करण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडनं स्थगिती घेण्याचं काम मी केलं.
रात्रीच्या बारा वाजता त्यांनी साक्षीदार आहे मी.
आणि स्थगिती घेतल्यानंतर रात्री एक वाजता
एक वाजले.
माझे मुख्यमंत्र्यांचे संबंध होते म्हणूनच मला एक शंभर कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्र्यांनी दिला होता. आणि मग आम्ही स्थगिती घेतली. साडेआठ वाजता स्थगिती मुख्यमंत्र्यांनी दिली. मी मुख्यमंत्र्यांना बोललो, माझ्याबरोबर बचाव संघर्ष समितीचं शिष्टमंडळ होतं. मी त्यांना एवढंच सांगितलं की साहेब, या तालुक्यामध्ये रक्ताचा सडा पडेल, आमच्या आया बहिणी रस्त्यावर पडलेल्या नाही आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना हे महापाप विद्यमान आमदार यशवंत मानेने केलेलं आहे आणि हे आपल्याला हाणून पाडावं लागेल. आणि मग मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला आमच्या सारे सगळ्यांच्या बचाव संघर्ष समितीच्या भावना लक्षात घेऊन तात्पुरती स्थगिती व फेर संरक्षणाचा अहवाल सादर करा असा रिमार्क मारला. फेर सर्वेक्षणाचा अहवाल एवढ्यासाठी सतीश यांना हे शब्द मी मुख्यमंत्र्यांना सांगितले. फेर सर्वेक्षणाचा अहवाल का, तर अनगर हे मध्यवर्ती ठिकाण आहे.
ते सोयीचं ठिकाण आहे इतर चाळीस गावाला, जे आता गावं जोडलेली आहेत, म्हणून हे तातडीनं मंजूर करावं अशा पद्धतीचा अहवाल प्रस्ताव तहसीलदार, प्रांत, विभागीय कलेक्टर, विभागीय आयुक्तांनी शासनाकडे पाठवलं, महसूल मंत्र्यांकडे. आणि हे सगळा जो घटनाक्रम होता तो नऊ दिवसामध्ये झाला होता. आणि काकासाठी वडाळ्यांना अप्पर कार्यालय मागत होते, मला वाटतं पंधरा का वीस वर्ष झाले. पंधरा वर्ष तर सत्ता आपलीच आहे, काका जिल्हाध्यक्षच आहेत आणि जयंतराव पाटील प्रदेशाध्यक्ष, दोघांना काही बदललं नाही अजून. पण काकाला अप्पर तहसील कार्यालय वीस वर्षाची काकाची मागणी आहे, काकाला उत्तर सोलापूरला दिलं नाही. परंतु नऊ दिवसात आमदार यशवंत मानेंना पत्र दिलं, ते माझ्याकडे आहे. शेवटच्या सभेच्या दिवशी मी ह्याच्याबद्दल बोललो. आणि नऊ दिवसामध्ये जशी पी टी उषा आपली धावपटू धावती, तशा पद्धतीनं नऊ दिवसात ती अनगर अप्पर तहसील कार्यालयाची फाईल पळाली. आणि रविवारी सुद्धा सुट्ट्या घेतल्या अण्णा, I S अधिकाऱ्याच्या रविवारी सुद्धा सुट्ट्या झाल्या त्या फाईलवर. आणि ते कार्यालय निवडणुकीच्या अगोदर दोन महिने मंजूर झाले. बांधवांनो, परिस्थिती फार गंभीर आहे. मी याचाच निषेध म्हणून अण्णा, ज्यावेळेला दिवाळीला मी तुमच्याकडे फराळाला आलो होतो त्यावेळी तुम्ही मला प्रश्न विचारला होता की चरण चौरे कुठं आहे, आठवतं तुम्हाला? आणि गेल्या चार दिवसापूर्वी चरण चौरे शिवसेना जिल्हा प्रमुख, सचिन सुरवसे तालुका प्रमुख, धोत्रे शहर प्रमुखासहित अण्णा बारा सरपंचांनी मला पाठिंबा जाहीर केला. आज शिवसेना एकनाथ शिंदेची सत्तेमध्ये आहे. यशवंत मानेच्या व्यासपीठावर चरण चौरे पाहिजे होते, पण अण्णा स्वतःच्या पदाचाही पर्वा न करता, मला काल अशी माहिती कळाली की महाराष्ट्रातल्या तीन जिल्हा प्रमुखांची हकलपट्टी झाली. चरण चौरे आज सकाळी सात वाजता माझ्याकडे आले. मी म्हणलं त्यांची हकलपट्टी झाली पण तुमची होणार नाही, कारण मी एकनाथ शिंदेंना सांगितलेलं आहे. चौतीस वर्षाचा माझे संबंध आहे, तुम्हाला काही होणार नाही. फक्त एकच आहे की ती अनगरवरनं जी येणारं वादळ आहे ती पेनूरमध्ये थांबवायचं काम तुम्हाला करायचं. बाकी आम्ही सतरा गावं आहेत, अण्णा इकडं आहेत. आणि म्हणून बांधवांनो, हा डाव फार मोठा आहे. अप्परचा डाव एवढा सोपा नाही आहे. आणि तुम्ही पाटकुलवाले तीन गावं वगळली, पेनूर, पाटकुल आणि तांबोळा. पण ही निवडणूक झाल्यानंतर ना ते तिन्हीच्या तिन्ही तात्कालिक हा एक ओळीचं पत्र येईल काका, आणि ह्यांना पुन्हा अनगरला जावं लागल.
जॉईन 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 कारण सर्कलच दिला ना राजे भाऊ.
हा, तर बांधवांनो,
सर्कल पेनूरच ठेवलंय.
निवडणूक ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक अत्यंत वेगळ्या वेगळ्या पद्धतीची निवडणूक. ही निवडणूक मोहोळचं विभाजन करणारी निवडणूक. ही निवडणूक मोहोळची व्यापारपेठ उद्ध्वस्त करणारी निवडणूक. आणि ही निवडणूक स्वतःच्या सात आठ गावं आणि अनगरच्या जीवावर उर्वरित बेचाळीस गावाला गुलामीत ठेवणारी निवडणूक. आज माझ्याबरोबर विजयराज डोंगरे आहेत, मनोहरराव डोंगरे आहेत आष्टी गटातून.